प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
मंडळी, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम. कथा सरित्सागराच्या व्हिडिओ मालिकेतील 10व्या भागात आपलं स्वागत आहे. पाहता पाहता मालिकेतील भागांचं एक दशक पुरंही झालं. मंडळी, आपल्या प्रोत्साहनामुळेच हे शक्य होत आहे. मात्र या साहित्याचा प्रसार जगभर व्हायला हवा आणि तो आपल्यातर्फेच होणार आहे याची जाणीव असू द्या. तर मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं की वररुची पाणिनीकडून वादविवादामध्ये पराभूत झाल्यावर तपश्चर्येकरता हिमालयात निघून गेला. आता पुढे पाहू. मंडळी, ही कथा वररुची यक्ष काणभूतीला विंध्यारण्यामध्ये सांगत आहे. जेव्हा मी तपश्चर्येसाठी निघालो तेव्हा उपकोशा नेहमी माझ्या कल्याणाची कामना आणि प्रार्थना करत असे. ती व्रतस्थ राहून नियमितपणे उपवास करत असे आणि दररोज गंगेत स्नान करत असे. मी पाटलीपुत्र सोडून गेल्यामुळे माझ्या विरह भावनेने ती अशक्त आणि फिकट झाली होती. पण सामान्य लोकांच्या नजरेत ती प्रतिपदेच्या चंद्रासारखी खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. एकदा वसंत ऋतूमध्ये उपकोशा गंगा स्नानासाठी जात होती. वाटेत तिचं अत्यंत मोहक दिसणारं रूप राजपुरोहित, शहराचा कोतवाल आणि राजपुत्राच्या सचिवाला दिसलं. त्या सुंदर रूपाला भुलून तिघेही मदन बाणाने विव्हल झाले. त्यांचे वासनांध हेतू आणि त्यांचं कपट कारस्थान लक्षात आल्याने उपकोशाने जाणून बुजून आंघोळ करण्याला उशीर केला. संध्याकाळी जेव्हा उपकोशा गंगा नदीत स्नान करून परत आली तेव्हा कुमार सचिवाने तिला वाटेत जबरदस्तीने थांबवलं. पण निर्भया आणि प्रतिभावती उपकोशाने त्यावेळी तो अतिप्रसंग हुशारीने टाळणंच योग्य मानलं आणि मोठ्या कुशलतेने त्या कुमार सचिवाला सांगितलं की भल्या माणसा, मी तुझी भावना समजू शकते. एवढंच नाही तर मलाही तेच हवंय जे तुम्हाला हवंय. माझा नवरा दुसऱ्या देशात गेला आहे, त्यामुळे मीही शरीर सुखापासून वंचित आहे. पण माझा जन्म एका उच्च कुटुंबात झाला आहे. मग या अशा भर चौकात असं हे निंद्यकाम गुप्तपणे आपण का बरं करावं? कदाचित योगायोगानं कोणी आपल्याला पाहिलं तर तुमचं आणि माझं कल्याण काही होणार नाही. म्हणून वसंतोत्सवाच्या धामधुमीत जेव्हा नागरिक व्यस्त असतात तेव्हा रात्रीच्या पहिल्या प्रहरात तुम्ही माझ्या घरी या, असं म्हणत त्याच्याकडून तिनं तसं वचन घेऊन स्वतःला त्याच्यापासून मुक्त केलं. आणि उपकोशा थोडी पुढे गेली असेल तोच योगायोगाने राजपुरोहित देखील तिथे आडवा आला आणि त्यानं तिला घेरली.
उपकोशानं धूर्तपणे त्याच वसंतोत्सवाच्या दिवशी रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात त्याच पद्धतीने तिच्याकडे राजपुरोहितालाही बोलावलं आणि त्या राजपुरोहितापासून ती कशीबशी सुटका करून विमलवर्तना उपकोशा काही अंतरावर गेली असतानाच शहराच्या कोतवालानेही तिला त्याच पद्धतीने थांबवलं. त्यानंतर उपकोशाने त्याला सुद्धा त्याच रात्री दुसऱ्या प्रहरात आणि त्याच पद्धतीने तिच्या घरी येण्याचा वायदा केला. विधिवशात कोतवालाला मागे टाकून उपकोशा थरथर कापत तिच्या घरी पोचली आणि तिने तिच्या दासींना हाक मारून जमवलं. तेव्हा कुठे ती थोडी शांत झाली. मग नेहमीप्रमाणे घरकाम करत असताना ती म्हणाली, पती बाहेर असताना स्त्रीने एक वेळ मरणं चांगलं, पण सौंदर्यासाठी वेडे असलेल्या कामुक पुरुषांच्या नजरेत पडणं भयानक वाईट. असा विचार करत आणि माझी आठवण काढत त्या पतिव्रता आणि पतिसमर्पित उपकोशाने ती रात्र काहीही न खाता घालवली. सकाळी उठून तिनं आपल्या दासीला बनिया हिरण्यगुप्ताकडे पाठवलं. ब्राह्मणांना भोजन घालण्यासाठी आणि त्यांची पूजा करण्यासाठी तिला काही पैसे हवे होते, ते आणण्यासाठी म्हणून पाठवलं. मात्र दासीला पैसे न देता मग तो व्यापारीही एका निर्जन ठिकाणी आला आणि त्यानं उपकोशाला सांगितलं की जर तू माझी विशेष सेवा केलीस तर मी तुला तुझ्या पतीने माझ्याकडे ठेवलेले पैसे देईन. हे ऐकून आणि तिच्या पतीने जमा केलेल्या पैशांबद्दल कोणताही ठोस साक्षीदार नसल्यामुळे उपकोशा दुःखाने आणि रागाने संतप्त झाली आणि तिने युक्तीने त्या बनियाला त्याच वसंतोत्सवाच्या दिवशी रात्रीच्या चौथ्या प्रहरात येण्याचं आमंत्रण दिलं. आणि हे ऐकून तो बनिया आनंदाने निघून गेला. आणि मग वसंतोत्सवाच्या दिवशीच्या बंदोबस्ताला आणि कामाला लागली ती उपकोशा. तिनं काही गाडग्यांमध्ये तेल ओतलं आणि तिच्या सख्यांना आणि दासींना मातीच्या भांड्यांमध्ये ठेवलेलं भरपूर कोलतार म्हणजे डांबर आणण्यास सांगितलं. त्यात कस्तुरी इत्यादी अनेक सुगंधी पदार्थ तिने मिसळले आणि मग त्या सर्वजणींनी कोळशाच्या डांबरात भिजवलेली चार छोटी कापडं कमरेभोवती गुंडाळण्यासाठी तयार केली आणि एक मोठा लाकडाचा पेटारा बनवला आणि त्याला बाहेरून तो बंद करण्यासाठी एक कडी देखील लावली होती. काही काळानं त्या वसंतोत्सवाच्या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात कुमार सचिव सुंदर पोशाख परिधान करून उपकोशाच्या घरी आला. घरात लपत छपत आणि गुपचूपपणे आलेल्या त्या तरुण कुमार सचिवाला उपकोशा म्हणाली की आंघोळ केल्याशिवाय मी तुला स्पर्श देखील करणार नाही, तर आधी आत जा आणि आंघोळ कर. आणि जेव्हा त्या कामांध मूर्खानं आंघोळ करायला होकार दिला तेव्हा अंधारात दासींनी त्याचे दागिने आणि कपडे सगळे उतरून काढून घेतले आणि काजळीने मळलेले कापड त्याच्या कमरेला गुंडाळण्यासाठी दिलं. त्या पाप्याला मालिश करण्याच्या बहाण्याने त्या सख्यांनी आणि दासींनी त्याच्या डोक्यापासून पायापर्यंतच्या सर्व शरीरावर सर्व भागांवर काळे तेल लावलं आणि त्याला पूर्णपणे काळा केला. त्या अंधारात काहीही दिसत नव्हतं.
दासी त्याच्या शरीराच्या प्रत्येक भागावर काजळ घासत असताना दुसऱ्या प्रहरात राजपुरोहित आला. मग त्या दासी म्हणाल्या, अरे बापरे, वररुचीचा मित्र राजपुरोहित आला वाटतं, त्यानं तुला पाहिलं तर मोठी गडबड होईल, तेव्हा तू असाच जा आणि त्या पेटीत लपून बस बघू. अशा प्रकारे घाबरलेल्या मनाने त्यांनी त्या नग्न तरुण सुकुमार सचिवाला मोठ्या पेटाऱ्यामध्ये ढकललं आणि बाहेरून त्याचा दरवाजा बंद केला. त्यानंतर दासी आंघोळीच्या बहाण्याने राजपुरोहितालाही अंधाऱ्या स्नानगृहात घेऊन गेल्या आणि त्याचे कपडे काढल्यानंतर त्यांनी त्याला तेलात मिसळलेल्या काजळाने मालिश करायला सुरुवात केली. अशा प्रकारे कापडाच्या तुकड्यात गुंडाळलेल्या राजपुरोहिताला हुशार दासींनी हातोहात फसवलं. दरम्यान तिसऱ्या प्रहरी तो शहर कोतवाल देखील आला. तो येताच दासी घाबरल्या आणि त्यांनी राजपुरोहितालाही आधीच्या प्रमाणे त्या मोठ्या पेटाऱ्यात बंद केलं. राजपुरोहिताला दोरीनं बांधून पेटीत बंद केल्यानंतर दासींनी कोतवालाला आंघोळीच्या बहाण्यानं स्नानगृहात नेलं आणि त्याच पद्धतीनं काजळाने मालिश केली. पहिल्या दोघांप्रमाणे कोतवालाला देखील त्या दासींनी अंधारात काळ्या कपड्याचा तुकडा नेसून फसवलं. दरम्यान रात्रीच्या शेवटच्या घटकेत हिरण्यगुप्त नावाचा तो सावकार बनिया आला. मग तिथे आलेल्या बनियाला आपण दिसू की काय अशी भीती त्या कोतवालाला वाटली, म्हणून दासींनी त्यालाही पेटाऱ्यात बंद केलं आणि बाहेरून कडी लावून घेतली. आता ते तिघेही एकाच पेटाऱ्यात एकमेकांना चिकटून बसले होते. जणू ते नरकात जगण्याचा सराव करत होते आणि त्यांचं शरीर एकमेकांना घासून स्पर्श करत असताना देखील ते बोलू शकत नव्हते. कोतवाल पेटाऱ्यात बंद झाल्यावर उपकोशाने बनियाला आत आणलं आणि दिवा लावला. बनियाला तिनं स्नानगृहाजवळ आणलं आणि ती म्हणाली की आता तू माझ्या नवऱ्याने तुला दिलेले पैसे आधी परत कर. उपकोशाचे ते बोलणं ऐकून ते मोकळे घर रिकामं घर पाहून धूर्त बनिया म्हणाला, हो हो नक्कीच, मी तुला एकदा सांगितलं ना की तुझ्या नवऱ्याने ठेवलेले पैसे मी तुला नक्कीच देईन. व्यापाऱ्यानं असं बोलताच उपकोशानं बंद पेटाऱ्याकडे पाहिलं आणि जणू काही पेटाऱ्यालाच सांगत आहोत अशा तऱ्हेने ती म्हणाली, हे देवतांनो, हिरण्यगुप्ताचे शब्द ऐका. असं मोठ्यांदा म्हणून उपकोशाने दिवा विझवला आणि दासींनी आंघोळीच्या बहाण्याने इतर तिघांप्रमाणेच त्या व्यापाऱ्यावरही डांबर फासलं. नंतर काळ्या लेपमर्दनाला आणि मालिशला उशीर झाल्यामुळे रात्र संपली आणि सकाळ झाली. उजाडल्यावर सकाळी दासींनी हिरण्यगुप्ताला तिथून निघून जाण्यास सांगितलं. तेव्हा त्यानं जाण्याची अनिच्छा दाखवली. तेव्हा दासींनी त्याची मानगुट धरली आणि त्याला धक्के देत बाहेर काढलं. फाटक्या काळ्या कपड्यात लपेटून घराबाहेर पडताना कपाळावर काजळ लावल्याने पूर्णपणे काळा झालेला बनिया भटक्या कुत्र्यांची शिकार झाला आणि ते कुत्रे त्याला चावले आणि तो मोठ्या शर्मेने घरी परतला. जेव्हा तो घरी गेला आणि त्यांच्या नोकरांनी त्याच्या शरीरावरचा काळा रंग काढायला सुरुवात केली तेव्हा तो त्यांच्याशी नजरही मिळवू शकला नाही. म्हणतात ना, वाईट गोष्टीचे नेहमीच वाईट परिणाम होतात आणि ते अगदी खरं आहे. या सगळ्या घटनांनंतर उपकोशा तिच्या खास दासीला सोबत घेऊन तिच्या पालकांची मदत किंवा परवानगी न घेता राजा नंदाच्या राजवाड्यात गेली आणि राजाजवळ तिनं वैयक्तिकरित्या तक्रार केली. तिनं सांगितलं की हिरण्यगुप्त नावाचा एक व्यापारी तिच्या पतीनं त्याच्याकडे ठेवलेले पैसे हडप करू इच्छित आहे. याची चौकशी करण्यासाठी आणि वास्तव जाणून घेण्यासाठी राजानं शिपायांमार्फत व्यापाऱ्याला तिथे बोलावलं आणि जाब विचारल्यानंतर तो व्यापारी राजाला म्हणाला, महाराज, माझ्याकडे हिच्या नवऱ्याचे पैसे अजिबात नाहीत. मग उपकोशा म्हणाली, महाराज, माझ्या घराच्या गृहदेवता याचे साक्षीदार आहे. माझ्या नवऱ्यानं परदेशी जाण्यापूर्वी त्या देवतांना एका पेटाऱ्यात बंद केलेलं आहे. या बनियाने त्या देवतांसमोरच स्वतःच्या तोंडून माझ्या पतीकडून पैसे स्वीकारल्याचे कबूल केलेलं आहे. तेव्हा तुम्ही हवं तर तो पेटारा इथे मागून त्या देवतांनाच विचारा. हे सगळं ऐकून राजाला आश्चर्य वाटलं आणि त्याने तो पेटारा दरबारात आणण्याचा आदेश दिला. मंडळी, आता ह्यानंतरची कहाणी आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला प्रकल्प आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं हे तुम्हाला माहितीच आहे. सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट, शेअर इत्यादी. आपले प्राचीन भारतीय साहित्य आपल्यालाच जगभर प्रसारित करायचं आहे. तर मग आज आता आपण निरोप घेऊया. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि मुलांना मात्र ही गोष्ट नक्की सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.